अमरावतीकरांनो, श्वास घेताय की कचऱ्याचा वास घेताय असा प्रश्न विचारण्याची वेळ आता आली आहे. आठवडा झाला नवीन महापौर आले, उपमहापौर आले, बैठकांचा धडाका झाला, पण अमरावतीचं काय? अमरावती अजूनही कचऱ्याच्या ढिगाऱ्याखाली दबलेलीच आहे. हे चित्र पहा, ही कोणती डम्पिंग ग्राउंडची जागा नाही, तर ही अमरावतीतील नामांकित ठिकाणे आहेत. होलिक्रॉस शाळेचा परिसर असो वा खापर्डे बगीचा, जिथे सरस्वतीचे मंदिर आहे तिथेच कचऱ्याचा खच पडला आहे. स्वच्छ अमरावतीचे स्वप्न दाखविणाऱ्या महापौरांच्या स्वतःच्या कॉलेज रोड प्रभागातच जर कचऱ्याचे ढीग असतील तर उर्वरित शहराचे काय? महापौर श्रीचंद तेजवानी पदभार स्वीकारल्यावर दुसऱ्याच दिवशी तुम्ही अधिकाऱ्यांची बैठक घेतली, अभिनंदन. पण साहेब, बैठकीतल्या फाईल स्वच्छ झाल्या, रस्ते कधी होणार? डेपो रोड आणि हमालपुरा रोडवरच्या दुर्गंधीने नागरिक त्रस्त आहेत. कागदावर तुमची यंत्रणा सज्ज आहे, पण जमिनीवर शून्य. हजेरीवर शंभर टक्के कर्मचारी, रस्त्यावर फक्त वीस टक्के. कुठे आहेत बाकीचे सफाई कर्मचारी? स्वच्छता अधिकारी एसी कॅबिन सोडून वास्तवात कधी उतरणार? जनजागृती फक्त नागरिकांसाठीच का? प्रशासनाला शिस्त कधी लागणार? महापौरांना आता आपल्याच प्रभागातून स्वच्छतेचा श्रीगणेशा करावा लागणार आहे. रामपुरी कॅम्पमधील नाल्यात तुडुंब भरले आहेत, कचरा कुंडी रस्त्यावर आली आहे. आयुक्त साहेब, केवळ दंडात्मक कारवाई करून चालणार नाही, तर तुमच्या यंत्रणेला कामाला लावावे लागेल. नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका, अन्यथा हेच नागरिक आता तुम्हाला दारावर धरल्याशिवाय राहणार नाहीत. आता घोषणा नकोत, प्रत्यक्ष कृती हवी आहे. अमरावतीची जनता विचारतेय, आमचं शहर स्वच्छ होणार की घोषणांच्या ढिगाऱ्याखाली असंच गाडलं जाणार?